नोटची कॉपी देतोय. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये असं आहे की अतिशय एक चांगली गोष्ट अशी आहे की प्रत्येक जण एक स्वतःची पोझिशन विसरून ह्याच्यामध्ये कामाला लागलेलं आहे. म्हणजे जसं करा किंवा कराड साहेब म्हटले की प्रेस तुम्ही सर्व सुरू करा, तर अशा पद्धतीने हा एक आगळा वेगळा सोहळा होण्यासाठी आपली ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व.
आणि बागडे साहेबांच्या लहानपणापासून, त्यांचं लहानपण म्हणजे ते सध्या चितेगावचे आहेत आणि जवळजवळ एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक म्हणून त्यांची आयुष्याला सुरुवात झाल्यानंतर सातत्यानं समाजसेवेमध्ये त्यांचं काम आहे. आणि समाजसेवा करत असताना ते 1985 साली पहिल्यांदा आमदार झाले. पण त्याच्या अगोदर त्यांनी काम केलेलंच आहे, पक्षाचे असेल, संघटनेचं असेल. पण सामाजिक कामाबद्दल जर सांगायचं असेल तर दूध डेअरीच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांचं काम चांगलं आहे. शैक्षणिक संस्था म्हणून त्यांच्या या संस्थेचे ते अध्यक्ष होते, आहेत आणि त्यांचं काम चांगलं आहे. देवगिरी साखर कारखान्याच्या माध्यमातून, छत्रपती, सॉरी, छत्रपती संभाजीनगर, देवगिरी नाही, छत्रपती संभाजीनगर कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांसाठी काम केलेलंच आहे.
एका थोडीशी अडचणीत आली होती, पण नानांनी स्वतः त्यावेळेस अध्यक्षपद पुन्हा स्वीकारून त्याला सगळं त्यांनी, म्हणजे एक उदाहरण सांगायचं ना, कोट करायचं नाही, त्यांनी त्यांच्या सख्या जावयाच्या ह्याला पण नोटीस द्यायला कमी केलं नाही. म्हणजे नाही तर कोणी आपल्या सख्या जावयाला नोटीस देत नाही, पण त्यांनी त्यांनाही नोटीस दिली होती की नाही बाबा, एवढ्या दिवसात तुम्ही हे क्लिअर केलं पाहिजे. तर म्हणजे शिस्तबद्ध आणि कडक प्रशासन हे त्यांचं होतं. म्हणूनच दूध डेअरी असेल, छत्रपती संभाजीनगर कारखाना असेल, म्हणजे कारखाने ज्यावेळेस वाईट काळात होते त्यावेळेस नाना डिव्हिडंड देत होते. म्हणजे अनेक कारखाने मध्ये एक वर्ष माझ्याकडे सहकार खातं होतं, त्यावेळेस सगळ्या बँकेच्या या सर्व कारखान्याच्या यांच्या बॅलन्स शीट माझ्याकडे यायच्या. त्यावेळेस म्हणजे मोजके पाच सहा कारखाने जे महाराष्ट्रात जे डिव्हिडंड देत होते त्यातला हा प्रायव्हेट कारखाना होता, तरीही ते डिव्हिडंड देत होते. सांगण्याचा उद्देश असा की ज्या गोष्टीत त्यांनी लक्ष घातलं ते अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी दूध डेअरी असेल, बँक असेल, कारखाना असेल, अशा अनेक गोष्टी त्यांनी आयुष्यात आणि निस्वार्थपणे.
हो. तर 27 तारखेला.
सकाळी हा आपण अभिष्ट चिंतन सोहळा घ्यावा आणि ह्यांना विनंती करावी असं नंतर अतुलजी सावेंनी लागलीच माननीय आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस ह्यांना पण भेट घेतली. त्यांना सांगितलं की गडकरी साहेबांनी वेळ दिलेला आहे, नानांनी वेळ आहे, तर आपणही ह्या कार्यक्रमावर यावं. आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा ह्या कार्यक्रमाला येण्याचं मान्य केलेलं आहे. नगरवासियासाठी एक आगळा वेगळा सोहळा. अरे, कॉपी मागवली. मी प्रत्येकाला हे कॉपी देणारच आहे आपल्याला, म्हणजे प्रेस नोट म्हणून. आणि मग असं झाल्यानंतर एक व्यवस्थापक बैठक घ्यावी असा आम्ही विचार करून काही जणांना निरोप टाकले आणि काल एक आम्ही CMIच्या हॉलमध्ये ह्या सर्वांची व्यवस्थात्मक एक बैठक घेतली. त्याला सगळीच ही मंडळी हजर होती आणि मला तुम्हाला सांगायला अतिशय आनंद वाटतो की एक साध्या फोनवर, एक साध्या निमंत्रणावर जवळजवळ विविध पक्षाचे, विविध संघटनांचे, विविध संस्थांचे, समाजाच्या तळागाळातले असे वेगवेगळे 100 लोक त्याला उपस्थित होते. आणि त्यांनी सांगितलं की हा एक अतिशय चांगला कार्यक्रम आहे, ह्याच्यामध्ये आम्हाला सामील व्हायला अतिशय आनंद वाटेल. आणि खरं म्हणजे त्यांनी सांगितलं की अशीच भावना सगळ्यांची आहे. त्या त्या ह्याचे प्रमुख आले होते आणि त्यांनी सर्वांनी आम्हाला सांगितलं की बाबा, हे पत्रकाराच्या निमित्ताने हे शेवटच्या माणसापर्यंत हा निरोप, ही विनंती, ह्या कार्यक्रमाचं स्वरूप पोहोचलं पाहिजे. आणि मग असं म्हटल्यानंतर माननीय अतुलजी सावे आणि डॉक्टर साहेबांनी सांगितलं की आज आपण प्रेस घेऊ.
बसा, कोणी उठू नका,
टीम बापूही होते, हे करून आज आम्ही तुम्हाला निमंत्रित केलं. तर मला तुम्हाला सर्वांना विनंती आहे की ही आम्ही प्रेस नोट आम्ही तुम्हाला देऊच. उलट ह्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा एक इंटिग्रल पार्ट आहात असं गृहीत धरून ह्या कार्यक्रमाची व्यापक पॉझिटिव्ह प्रसिद्धी आपण करावी ही विनंती करण्यासाठी आपल्याला निमंत्रित केलेलं आहे.
जी जुनी मंडळी आहेत ते म्हणतात की नाना सकाळी शबनम बॅग गळ्यात घालून संघाच्या कामाला सुरुवात करायचे आणि त्या काळात त्यांनी पूर्ण प्रवास, पूर्ण वेळ संघाचं काम करत करत त्यांना पक्षाची जबाबदारी आली, विधानसभा लढले. ते विधानसभेचे 6 वेळेस ते आमदार राहिले.
सॉरी, सातवी वेळेस, ही यावेळेस सात वेळेस ते आमदार राहिले. त्यानंतर आज ते विधानसभेचे अध्यक्ष होते आणि फॉर्च्युनेटली माझी ती पहिली टर्म होती. मला विधानसभेमध्ये आमच्याकडे त्यांच्याकडून खूप शिकायला मिळालं आणि अतिशय म्हणजे मार्गदर्शन की काय केलं पाहिजे, आम्ही विधानसभेत कसे प्रश्न मांडले पाहिजेत, कसं त्याच्यावर चर्चा केली पाहिजे, या सगळ्या गोष्टीपासून त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. मी होता, नारायण कुचे, आम्ही दोघं नेहमी त्यांच्या कॅबिनला जाऊन बसून नाना याच्यात काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, ही लक्षवेधी लावली पाहिजे का, अर्धा तास चर्चा केली पाहिजे का, म्हणजे अशा अनेक गोष्टीवर ते आम्हाला मार्गदर्शन केलं. तसंच आत्ता कराड साहेबांनी.